हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीज व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला रक्षाबंधनसाठी खूप आणि अतिशय सुंदर सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मग आज आपल्याला काय बनवायचं आहे ते आपण या रेसिपीमध्ये पाहणारच आहोत. पण हो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे, छान छान कमेंट टाकायच्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ घेऊन येईल. तर मग कराल ना नक्की सबस्क्राईब? तर चला पाहूया आपली रेसिपी काय बनवणार आहोत. काय म्हणता, रेसिपी पाहता क्षणी मनात भरली ना? तर मग ही सातशे रुपये किलोवाली रेसिपी बनवूया फक्त दोनशे रुपयात. आणि लागणार काय आहे, एक चार ते पाच वस्तू आणि दिसायलाही खूप छान. चाफ्याचं फुल म्हणा किंवा कमळाचं फुल म्हणा, दोन कलरमध्ये बनवली तर अतिशय आकर्षक दिसते. आणि रेसिपी बनवायला काहीतरी मुहूर्त असला किंवा काहीतरी सण असला तर मजा जास्तच येते. मग आता रक्षाबंधन आलंय, रक्षाबंधनसाठी बनवा की मस्त आणि क्रिस्पी खुसखुशीत रेसिपी, दिसायलाही मस्त आणि खायलाही चविष्ट. तर मग चला आता रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूयात. तर मग रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आता आपण पहिल्यांदा बघूया. मैदा घेतला एक वाटी आणि पिठी साखर टाकली एक वाटी, त्यामध्ये एक चमचा तेल टाकले आणि थोडंसं चवीपुरतं किंचितसं मीठ टाकले. सगळं एकत्र मिक्स करून घेतलंय. आता हे मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याचा जाडसर मोठा गोळा तयार करायचा आहे. मग त्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. एकत्र जास्त पाणी टाकायचं नाही, कारण काय होतं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून मग अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी करून एकदम निबार धडक गोळा मळून घेतलेला आहे. तर हे पहा अशा पद्धतीने चपाती बनवतो ना आपण त्यापेक्षाही थोडासा निबार गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता त्या गोळ्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन भाग केल्यानंतर आपल्याला दोन कलरचा वापर करायचा आहे ना, म्हणून मग त्याचे दोन भाग करून घेतले. एक मोठा घेतला थोडासा आणि एक थोडासा छोटा घेतला. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि कलर नसतील तरी चालतील बरं का, कारण की कलर टाकल्यावर आपले फुलं वेगवेगळ्या कलरची तर दिसणारच आहे, पण जर नसेलच तर आपण हळदीचा वापर करू शकतो. आज काही माझ्याकडे रंग नव्हते म्हणून मग मी काय केलं, हळद घेतली चमच्याभर आणि अशा पद्धतीने संपूर्ण पिठाला लावून घेतली. तर हे पहा अशा पद्धतीने दोन गोळे केले, त्यापैकी एका छोट्या गोळ्याला मी हळद लावून घेतलेली आहे आणि त्याच गोळ्याचे मी चार गोळे तयार केले आहे पुन्हा छोटे छोटे. आता हे गोळे आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने मग एक एक करून मी सगळे गोळे लाटून घेतले. आपले झाले होते तेवढ्या पिठामध्ये आठ गोळे, चार गोळे एक कलरचे होते आणि चार गोळे एक कलरचे होते, म्हणजे पांढरा कलर आपण त्या ठिकाणी फक्त मैदा वापरलेला होता. तर मग हे पहा अशा पद्धतीने मग मी या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता लाटलेल्या ह्या पोळ्या आपल्याला एकमेकावर ठेवून पुन्हा लाटून घ्यायच्या आहेत. पण आपल्याला जे फुल बनवायचं आहे ना त्याला लेयर्स चांगले पडावेत, त्या एकमेकांना चिकटून बसू नयेत, तळताना त्या फुलाव्यात, त्यासाठी घेतलेला आहे पुन्हा दोन चमचे मैदा आणि त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा तेल. तर हे पहा अशा पद्धतीने मग मी ते प्रत्येक पोळीला लाटण्यापूर्वी लावून घेणार आहे. तर मग हे पहा अशा पद्धतीने मग ते एक एक पोळीला मी ते तेल लावून घेतलं आणि आता ह्या पोळ्या आपल्याला एकावर एक ठेवून पुन्हा लाटायच्या आहेत. तेलाचं आणि मैद्याचं मोहन बनवलेलं पोळीला लावल्यानंतर काय होणार आहे, पोळी एकमेकाला चिकटणार नाहीये. त्यामुळं अशा पद्धतीने आपण एकावर एक चारही पोळ्या ठेवून हे मोहन आपण त्याला लावून घेणार आहोत आणि मग एकदम हलक्या हाताने आपण ही पोळी लाटणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने मग आता मोहन लावून झालंय आणि पोळी लाटून घ्यायची. तर हे पहा एकदम अलगद हाताने पोळी लाटायची बरं का, कारण त्यामुळं काय होईल, आपल्या पोळ्या एकमेकांना जास्त चिकटल्या जाणार नाहीत आणि आपण जेव्हा फूल तयार करू, तळायला टाकू तेव्हा ते पदर सगळे सुटले जाणार आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मग अगदी हलक्या हाताने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला दोन आकार पाहिजे नाहीत, म्हणून मग एक आकार कापण्यासाठी मी घेतलेला आहे झाकण आणि दुसरा आकार कापण्यासाठी घेतलेला आहे ग्लास. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मी या पोळीच्या पुऱ्या कापून घेतलेल्या आहेत आणि राहिलेला भाग बाजूला काढून टाकलेला आहे. तर आता या पुऱ्यांचं काय करायचं माहिती आहे? अहो थांबा ना, सांगते ना. आता मोठी पुरी खाली ठेवायची आणि छोटी पुरी त्यावर मांडून आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. एक एक करून अशा पद्धतीने चार भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला या पुरीचे. चार भाग करत असताना सगळे भाग सारखे झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पुरीवर कट मारायचा आहे. तर हे पहा, दिसतेत ना चार भाग सरळ. तर हे पहा, अशा पद्धतीने मग चार भाग करून घेतलेले आहेत पुरीचे. अगदी सुट्टे करून घ्यायचे आहेत आपल्याला भाग आणि सगळे मोकळे मोकळे करून एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तर हे पहा, आणि मध्ये दाब देऊन बोटाने दाबून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते सुट्टे होणार नाहीत. आणि अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला त्याचा रोल तयार करायचा आहे, जेणेकरून आपलं फूल अतिशय सुंदर आणि सगळ्या पाकळ्या उमलतील अशा पद्धतीने झालं पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग रोल तयार केल्यानंतर मध्ये कट मारून घेतला आणि पाकळ्या सगळ्या फुलवून घेतल्या. आता पाकळ्या फुलून झाल्या की लगेच आपल्याला त्या तेलामध्ये तळून काढायच्या आहे. तर काही फुलं मी एकाच कलरची बनवली होती आणि काही फुलं मी दोन कलरमध्ये बनवली होती. तर मग मैत्रिणींनो, आवडली नाही रेसिपी नक्कीच करून पहा या रक्षाबंधनला आणि सगळेच खाऊन खुश होतील. सातशे रुपये किलोची ही रेसिपी आपण फक्त दोन दोनशे रुपयामध्ये बनवणार आहोत. आणि काय होतं, विकत आणलेले पदार्थ काही जास्त पुरत नाहीत आणि घरी बनवलेले पोटभर खाता येतात. म्हणून मग मैत्रिणींनो, या रक्षाबंधनला नक्कीच करून पहा. अशा पद्धतीने चाफ्याचं फुल म्हणा किंवा कमळाचं फुल.
मग मंडळी, आवडली ना रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि पुन्हा असेच नवनवीन छान छान खूप सारे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळं प्रत्येक व्हिडिओ बघायचा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करायचं, बाकी दुसरं काही नाही. तर मग तुम्ही एकदा ही रेसिपी करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय, कोण कोणत्या देशातून बघताय, कोणत्या राज्यातून बघताय, कोणत्या गावातून बघताय हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. चांगलं लक्षात ठेवायचं बरं का. तर मग आता तोपर्यंत असंच मस्त खा आणि स्वस्त राहा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा छानसा व्हिडिओ घेऊन. बाय.